राहुरी येथील दोन पत्रकार बातमी घेत असताना गोडाऊन किपर शिंदे नामक व्यक्तीने एक पत्रकार शूटिंग घेत असताना मोबाईल हिसकावून घेतला तसेच व दमदाटी करून बातमी घेण्यास मज्जाव केला याबाबत संबंधित गोडाऊन किपर वर दोन दिवसात कारवाई करण्यात यावी अन्यथा तहसील कार्यालयासमोर तालुक्यातील समस्त पत्रकारांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा पत्रकारांच्या वतीनं देण्यात आलाय राहुरीतील तहसील कार्यालयाच्या आवारातील गोडाऊन जवळ दोन मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा पुरवठा विभागातील धान्याचा काळा बाजार होत असल्याची माहिती मिळाल्यानं पत्रकार मनोज साळवे व अनिल कोळसे हे त्या ठिकाणी बातमी घेण्यासाठी गेले त्यावेळी पत्रकार मनोज साळवे हे मोबाईलवर शूटिंग घेत असताना तेथे गोडाऊन किपर शिंदे नामक व्यक्ती आला व त्यानं पत्रकार मनोज साळवे यांच्या हातून मोबाईल हिसकावून घेतला आणि तुम्ही शूटिंग कशी काय घेता शूटिंग घेण्यासाठी माझी लेखी परवानगी घेतली का असं म्हणून त्याने पत्रकारांना बातमी घेण्यास मज्जाव केला या घटनेबाबत राहुरी तालुक्यातील समस्त पत्रकारांनी आज पाच मे रोजी मात्र एकत्र येऊन तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन दिलं गोडाऊन किपर शिंदे याच्यावर कायदेशीर कारवाई करावी त्याचे निलंबन करून खातेनिहाय चौकशी करावी दोन दिवसात कारवाई न झाल्या समस्त पत्रकारांच्या वतीने तहसील कार्यालयासमोर स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा दिलेल्या निवेदनावर मनोज साळवे अनिल कोळसे विलास कुलकर्णी निसारभाई सय संजय कुलकर्णी वसंतराव झावरे अनिल देशपांडे राजेंद्र उंडे सुनील भुजारी रफिकभाई शेख अनिल जाधव विनीत धसाळ मिनाश पटेकर शरद पाचारणे गोविंद फुणगे श्रीकांत जाधव ऋषी राऊत आर आर जाधव सतीश फुलसौंदर बंडू म्हसे अशोक मंडलिक रियाज देशमुख कर्णा जाधव सुनील रासने समीर शेख आकाश येवले राजेंद्र वाडेकर गणेश विघे कृष्णा गायकवाड सचिन पवार राजेंद्र परदेशी दीपक साळवे दीपक मकासरे महेश कासार आप्पासाहेब मकासरे राजेंद्र पवार प्रसाद मैड अपना टिके देवेंद्र शिंदे श्रेयस लोळगे आदी पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते एसआरबीसाठी राजेंद्र उंडे राहुरे आवारामध्ये गोडाऊन किपर दोन गाड्या समोर लावून त्यामधून काही धान्य काढत असतानाचा व्हिडिओ आमच्या एका पत्रकार मित्रांनी चित्रित केला त्यामधून असं आढळून आलं की कुठलीही परवानगी त्यांना नसताना किंवा कुठलंही त्यामध्ये काही कारण नसतानी या गोणीतून त्या गोणीत ते धान्य काढत असताना ते संशयास्पद जे प्रकार होता तो पत्रकारांनी टिपून ती बातमी प्रसिद्ध केली ती बातमी प्रसिद्ध केल्यानंतर त्या व्हिडिओ चित्रीकरण करत असताना त्या संबंधित गोडाऊन किपरनी आमच्या पत्रकाराचा मोबाईल हिसकून घेऊन त्याच्याशी हुज्जत घातली कुठलाही त्याला मोबाईल हिसकून घेऊन हुज्जत घालण्याचा त्याला अधिकार नसताना देखील पत्रकाराच्या अंगाला झटापट केली त्यामुळे त्या संबंधित गोडाऊन किपरवर कायदेशीर कारवाई करण्यात ते यावी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची पत्रकारांची मागणी तर तहसीलदारांनी शब्द दिला की दोन दिवसात त्या गोडाऊन किपर वर आम्ही कारवाई करतो आणि तहसीलदारांनी जर दोन दिवसामध्ये त्या गोडाऊन किपर वर कारवाई केली नाही तर तहसीलच्या आवारामध्ये आम्ही पत्रकार उपोषणाला बसू असा इशारा आम्ही सर्व पत्रकारांच्या वतीने या ठिकाणी देतो येथील गोडाऊन गोडाऊन मध्ये मध्ये पुरवठा विभागाच्या काही चाललेल्या बेकायदेशीर चा। व्हिडिओ चित्रीकरण करत असताना राऊरी येथील आमचे पत्रकार मित्र मनोज साळवे आणि अनिल कोसे यांना त्या ठिकाणी असणाऱ्या गोडाऊन किपार शिंदे यांनी अरे राऊची भाषा केली आणि त्यांचा मोबाईल हिसकून घेऊन दादागिरी करण्याचा प्रयत्न केला वास्तविक पाहता शिंदे यांना कल्पना असायला पाहिजे की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबडी त्याचं प्रत्युत्तर साळवे किंवा कोशे त्यांना त्या ठिकाणी देऊ शकत होते परंतु आम्ही पत्रकारिता करणारे व्यक्ती आहोत आम्ही संविधानाला मानणारे व्यक्ती आहोत त्यामुळं कायदेशीर मार्गाचा अवलंबन करून या घटनेच्या विरोधात आम्ही आज तहसीलदार नामदेवराव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलेलं आहे दोन दिवसात त्यांच्यावर कारवाई करण्याची ग्वाही तहसीलदार रामदेवराव पाटील यांनी दिलेली आहे दोन दिवस आम्ही या कारवाई होण्याची वाट पाहू अन्यथा आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलन करून आम्ही आम्हाला न्याय मिळण्यासाठी आंदोलन करू धन्यवाद ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेटसाठी एसआरबी न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा